शेतकरी मित्रांनो, सध्या मध्यंतरी जो काही कंटिन्यू पाऊस चालू होता त्या पावसामुळे तुम्ही पाहू शकता की सोयाबीनच्या ज्या काही वाढी वगैरे आहे, म्हणजे वाढ होणं त्यामध्ये पूर्णपणे थांबलेलं आहे. आणि याच्यामुळे काय झालेलं आहे की जी आपली सोयाबीन आहे ही त्यामध्ये पिवळी वगैरे पडलेली आहे. मग अशा वेळेस आता नेमकी काय करायचं? सध्या तुम्ही बघताय की सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडलेला आहे आणि जर तुमची पण जास्त पाण्यामुळे सोयाबीन पिवळी पडलेली असेल किंवा एखाद्या शेतामध्ये उपळलं सुद्धा असेल, म्हणजे अतिरिक्त जर पाणी झालेलं असेल, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, अमोनियम सल्फेट नावाचं जे खत येत असतं, याच्यामध्ये एक नत्रस त्यामध्ये आहे नायट्रोजन, तर आपल्याला अमोनियम सल्फेट हे जे खत आहे जिथं जिथं जास्त पाणी साचलं होतं पावसामध्ये तर अशा ठिकाणी हे अमोनियम सल्फेट खत आणायचं आहे आणि आपल्याला सोयाबीनमध्ये ज्या पद्धतीने आपण युरिया टाकत असतो त्या पद्धतीने टाकून द्यायचं आहे. या अमोनियम सल्फेटचं काम काय असतं की जमिनीतलं जे काही असणारं अतिरिक्त जे पाणी आहे ते अतिरिक्त पाणी लवकरात लवकर शोषलं जातं आणि परिणामी मुळांना लवकरात लवकर नायट्रोजन त्यामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम त्यामध्ये अमोनियम सल्फेट करत असतं. आणि कोणत्या पण पिकाच्या वाढीसाठी नायट्रोजन अतिशय महत्त्वाचा घटक असतो. याचा जर तुम्ही वापर केलेला असेल तर लवकर तुमचं जमिनीतलं अतिरिक्त जे पाणी आहे हे लवकर शोषलं जाईल आणि तुमची जी काही पिकाची वाढ अतिरिक्त पाण्यामुळे थांबली होती ही वाढ लवकरात लवकर व्हायला या ठिकाणी फायदा होणार आहे. तर हा उपाय त्यामध्ये नक्की करा. अमोनियम सल्फेट एक एकरसाठी समजा सोयाबीन पीक जर असेल तर वापरत असताना तुम्ही तीस ते पस्तीस किलोपर्यंत वापरू शकता. जास्त जर पिवळेपणा असेल, जास्त पाणी असेल आणि कमी प्रमाणामध्ये जर पाणी वगैरे असेल तर अशा वेळी वीस ते पंचवीस किलो वापरला तरी पण चालेल, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा होईल. कोणत्याही फवारणी घेण्यापेक्षा, बाकीचे इतर उपाय करण्यापेक्षा अमोनियम सल्फेटचा वापर नक्की करा, निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा उपाय सेम तुम्ही कापूस पिकाला देखील त्यामध्ये करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.